तेवढ्यात इंटरव्हल झाला आणि एक अत्यंत मस्त असे तर्र झालेले वयस्क गृहस्थ सुरेचं प्राशन करून ते आत बसले होते आस्वाद घेत. त्यांनी मला बघितलं आणि ते मला म्हणजे गळामिठीच घातली त्यांनी. नाही नाही म्हणले. आणि मग ते त्यांच्या त्यांच्या कोल्हापुरीमध्ये, अहो काय घंटा पिक्चर काढलाय म्हणले. आता घंटा पिक्चर म्हणल्यानंतर आम्ही चपापलो, याला घंटा कुठं पिक्चर काढलाय. काही ज्येष्ठ लोक जी पुण्यातली होती तर त्यांनी फार कळकळीने सल्ला दिला होता की वळू असं नाव ठेवू नका, स्त्रिया येणार नाहीत सिनेमा बघायला. पण आम्ही म्हणलं अहो आम्हाला वळूच वाटते हो. व्हॉट्सअपवर तुम्ही एक निरोप लिहा जनरल, तुमच्या मनात एक आशय ठेवा आणि लिहा एक निरोप, तो दुसऱ्याला दुसरंच वाटतं ते, तो वाचलं की ते लगे भांडायला लागतो की तू असं कसं काय लिहिलं. आम्हाला सगळ्यांनाच इतका असा ज्वर आलाय की आम्हाला राजकारणच कळायला लागलं सगळं. आणि thanks to you guys media, कारण इतकं उद्बोधन तुम्ही वेगवेगळ्या विषयावर करताय की माझं प्रोसेसर तेवढा कॅपॅसिटीच नाही, पण मला अर्थाचं पण सांगताय, कामाचं पण सांगताय, म्हणजे चारी पुरुषार्थ तुम्ही मला सांगताय. आणि एवढं करूनही मला काही वैराग्य येत नाही. म्हणजे माझा भोग पुन्हा वाढतोच आहे. तुम्ही जे मिळवता आहात, कमवता आहात, that much you deserve, त्याच्या पलीकडे तुमची गुणवत्ता नाही असं थेट समजून चला.
Girish Kulkarni सर, ज्यांच्या वेगळ्या ओळखीची गरज नाही, त्यामुळे थेट मुलाखतीला सुरुवात करतो. सर, सध्या काय करताय? नाटक, सिनेमा, लेखन?
हा प्रश्न खूप कॉमनली विचारला जातो. त्याच्यावर पु ल देशपांडेंनी एक फार एका सुंदर लेखामध्ये लिहिलंय. आपल्या भाचीची गोष्ट सांगताना ते म्हणले की माझ्या भाचीला मी फोन केला, म्हणजे तिच्या वडिलांना फोन केला, ते नव्हते, त्या भाचीनी फोन उचलला. तिला म्हणलं काय ग काय चाललंय तुझं, तर म्हणे ती आठ दहा वर्षाची चिमुरडी म्हणली काही नाही, श्वासोच्छ्वास. तर म्हणे हे उत्तर मला फार आवडलं आणि मी ते आता देऊ लागलो. तर तसं थोडंसं आहे की कामं तर वेगवेगळी चालू आहेत, पण श्वासोच्छ्वास जरा नेटका चालू आहे. <laughs> चालू आहे Marathi Cinema, तेलुगू सिनेमा, लिखाण, काही अशा गोष्टी चालू आहेत.
एक इंटरेस्टिंग रिॲक्शन आली ज्यावेळी हे पोस्टर व्हायरल केलं त्यावेळी एका नॉन मराठी व्यक्तीकडून की अरे गिरीश कुलकर्णींचा पण तुम्ही इंटरव्ह्यू घेताय, त्यांना मी बघितलं. तर हे जे महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचणं आहे, Tamil, Telugu, Hindi, O T T platform म्हणून, हे घडल्यानंतर काय फरक जाणवला तुम्हालाच?
मजा येते तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन काही करायला. म्हणजे मला मराठी भाषा येते, मला मराठी खाणंपिणं आवडतं, मला पुणे शहराबद्दल लगाव आहे वगैरे वगैरे. तर मी इथेच जगू, राहू, वाढू शकतो. त्याच्या पलीकडे जाऊन मी काही असुरक्षितता एका परीनं त्या अंगीकारतो, त्याच्याशी मेळ माझा लावून घेतो. मला भाषा येत नसते, मला तिथलं खाणंही अनेकदा आवडत नाही, कदाचित हवामान सूट सूट होईल न होईल असे काही शक्यता असतात. तर हे सगळं पाहणं, एन्जॉय करणं हे मला मौजेचं वाटतं. म्हणजे त्याच्यात जगणं काहीतरी कुठेतरी सापडतं. त्याला प्रतिसाद काय मिळतो, त्याला यश किती मिळतं, हे फारच दुय्यम गोष्टी आहेत. पण जगणं नावाचा जो विषय आहे तो या निमित्ताने घडतो आणि त्यामुळे तुमच्या अपरिचित एखाद्या दृश्याकडे, देखाव्याकडे तुम्ही जात राहावं सातत्याने, असं एक वाटतं.
एवढं सगळं करूनही शेवटी गिरीश कुलकर्णींना प्रायोगिक नाटक करावं का वाटतं बरं?
अहो, सगळ्या कलांमध्ये ज्या काही परफॉर्मिंग आर्ट्स किंवा उपयोजित ललित कला सगळ्या आहेत, तर ते सगळी लोक रियाज करतात. म्हणजे संगीतामध्ये तर तो खूपच प्रचलित आहे, नृत्यामध्ये तो गरजेचा आहे, इतरही वाद्यवादन असेल त्याच्यामध्येही गरजेचं आहे, शिल्पकला असेल त्यातही. अभिनयाचा रियाज का नको? आणि अभिनयाचा रियाज करण्यासाठी अशी कुठली तरी एक जागा हवी की जिथे पैशाचा व्यवहार होत नाही. म्हणजे आता काय होतं की अभिनय करायचा म्हणजे मग तो व्यवसाय म्हणून पत्करला, मग जिथे तिथे ते पैशाचं गणित होतं की तुम्ही किती पैसे देणार घेणार आणि त्याच्या बदल्यात तुम्ही काय अभिनय दाखवणार वगैरे वगैरे. याच्या पलीकडे जाऊन नेम नेमकं आणि नेटकं असं जर शिकायचं असेल तर ते अशाच ठिकाणी जाय जावं की जिथे तुमची काही वेगळी ओळख म्हणून नाहीये, त्या अर्थाने तुमचं प्रस्थापन नाहीये आणि तुम्ही पुन्हा एकदा उमेदवार होऊन पुन्हा एकदा ती धुळाक्षरं गिरवू शकता, रियाज करू शकता. आणि त्यासाठी मी हटकून दरवर्षी एक प्रायोगिक नाटक करतो. मी व्यावसायिक नाटक करत नाही. व्यावसायिक नाटकाचं गणित वेगळं आहे, कारण मला व्यवसाय म्हणून अभिनय चित्रपटांमध्ये वेबसिरीज करून वगैरे माझं भागतं, तर त्यासाठी पुन्हा अजून एक नव्या माध्यमामध्ये जायची गरज नाही पडत. पण रंगमंच ही मूळची आवड आहे आणि तिथून काहीतरी ध्यास याचा सुरू झाला आणि मग त्याचं व्यवसायात रूपांतर झालं, तो भाग वेगळा. पण ते मूळ प्रेम आहे आणि त्यासाठी म्हणून तिथे जावं आणि आपण जिथून सुरुवात केली त्या मारुतीला जाऊन नमस्कार करावा, तसं ते आहे. त्यामुळे प्रायोगिक नाटक करत राहतो, रियाज घडतो, नवं करता येतं. तिथे काय आहे की व्यावसायिक यशाच्या परे ते आहे, म्हणजे व्यावसायिक यश मिळालंच पाहिजे अशी बंदूक नसते आणि ती फार महत्वाची गोष्ट आहे जगण्यामध्ये. मला असं वाटतं की प्रत्येक वेळी आम्ही आजकालच्या आयुष्यात तर यशाची बंदूक लावूनच पळत राहतोय, तर तेव्हा तिथे नसतं. व्यवसाय प्रायोगिक नाटकात काय लोक म्हणतील की काय कळलं नाही बाबा, तुम्ही तुमचं करत होतात, आम्हाला कळलं नाही, एवढंच म्हणतील. पण काही लोक म्हणतील की अरे वा, तुम्ही नवीनच शब्द, नवीनच विधान केलं, किती भारी नाटक केलं, असंही काही म्हणतील. त्यामुळे नवीन प्रयोग करायची जी जागा आहे ती माझ्यासाठी सेक्रेड आहे, ती महत्वाची आहे आणि त्यामुळे त्या पवित्र भूमीकडे परत परत जाणं <laughs> होत राहते.
तुमच्या करिअरमध्ये पॅशनचं प्रोफेशन करायची संधी तुम्हाला मिळाली. आधी तुम्ही जॉब करत होता आणि दोन तीन सिनेमे झाल्यानंतर पूर्ण वेळ झाला. कला ही पॅशन होती आणि मग प्रोफेशन झाली म्हणल्यावर काय बदललं?
खरंच खूप बदललं. म्हणजे सातत्याने पैशाचा विचार प्रबळ व्हायला लागला. दुसरी एक गोष्ट, तुमचा अहंकार खूप प्रबळ व्हायला लागला. म्हणजे उदाहरणार्थ आता मी अमुक अमुक एक नट आहे अशी माझी माझी एक स्वतःची कल्पना म्हणून प्रस्थापित व्हायला लागली. मग मला अमुक अमुक पद्धतीने वागवलं जायला हवं, मला अमुकच हॉटेल मिळायला हवं, अमुकच पैसे मिळायला हवे, अमुकच माझी खातिरदारी सेटवर व्हायला हवी वगैरे वगैरे अपेक्षा कळत नकळत डोक्यात यायला लागल्या. जेव्हा मी ते पॅशन म्हणून करत होतो तेव्हा कुठलाही संधीचा बारकाचा तुकडा सुद्धा अप्रूपाचा सोन्याचा तुकडा वाटत होता आणि अगदी मला काही नाही दिलं तरी चालेल, हो मी येतो आणि मी करतो, कारण मला हे फार संधीचं मोल खूप महत्वाचं आहे. तर तो दृष्टिकोनामध्ये बदल झाला.
आणि मग आणि ते लक्षात आलं सुदैवानं, काही ज्येष्ठ आजूबाजूला सतत असल्यामुळे त्यांनी वेळीच कानपिचक्या दिल्यामुळे ते लक्षात आलं आणि मग त्यात सुधार करून घेतला. आणि मग तुमचं नवखेपण किंवा उमेदवारपण जपत व्यवसाय कसा करता येईल याकडे जास्त लक्ष दिलं. म्हणून मी कधी माझी जाहिरात केली नाही किंवा सोशल मीडिया मी वापरत नाही किंवा या व्यवसायामध्ये माध्यम क्षेत्रामधल्या व्यवसायात टिकून राहण्यासाठी जे जे म्हणून नवनवे क्लुप्त्या, नवनव्या जाहिरात माध्यमं ही येत राहिली, त्या सगळ्यापासून मी परे राहिलो. आणि आपली गुणवत्तेवरतीच, म्हणजे चितळे जसं त्यांच्या गुणवत्तेवरच आमची कुठेही शाखा नाही असं म्हणत व्यवसाय करत राहिले, तद्वत ही या शहराचं देणं आहे असं मला वाटतं की मूल्याधिष्ठित जगा आणि त्याच्यावर विश्वास ठेवणारी बरीच लोकं इथे सुदैवाने या शहरामध्ये आहेत. तर त्यांचे संस्कार झालेले असल्यामुळे मी एक ठरवलं की आपली गुणवत्ता वाढीस रोज पळापळानं कणाकणानं वाढवत राहू आणि त्याच्या जीवावर जेवढं मिळेल तेवढं ठीक आहे. तुम्ही जे म्हणजे जे मिळवता आहात, कमवता आहात, that much you deserve, त्याच्या पलीकडे तुमची गुणवत्ता नाही असं थेट समजून चला आणि त्याच्या पली पुढे जाण्यासाठी प्रयत्नरत राहा. तर असं धोरण अंगीकारलं.
पण व्यावसायिक गणितांचं प्रेशर येत असेलच ना?
येतं ना, खूपच प्रेशर येतं. पण परत तेच आहे की म्हणजे तुम्ही तुमच्यापुरतं ठरवलं पाहिजे ना की तुम्ही काय करता. म्हणजे आता सर मला गीत सर विचारत होते की तुम्ही मुंबईत नाही का राहत, तर मी ठरवलं की मुंबईत मी राहणार नाही. का नाही राहणार? तर मुंबईत गेल्यानंतर मला सातत्याने काम करावं लागतं, म्हणजे रा लागेल, कारण तिथलं राहणीमान म्हणा, त्या मग पार्ट्यांना जावं लागेल. तर सांगायचं कारण म्हणजे ह्या सगळ्या काही गोष्टींना जे नकार द्यायचे, माझे जे नकाराधिकार आहेत ते मला शाबूत ठेवावेसे वाटत होते. व्यक्ती म्हणून माझं एक काहीतरी एक जगणं आहे आणि ते इतरांनी त्याचा आदर करावा अशी माझी इच्छा होती. उगाच कुठेतरी पैसे आहेत अथवा प्रसिद्धी आहे म्हणून मी तिथे धावत पळत जावं आणि म्हणजे त्याबद्दल अधीर व्हावं असं मला वाटत नव्हतं. आणि म्हणून मी ते दबाव सगळे बाजूला ठेवून त्या बाबतीत माझ्या बायकोनी मला खूप चांगली साथ दिली की तिनेही कधी अशा अपेक्षा धरल्या नाहीत की बाबा आता तू आहेस एवढा आणि मग झालंय तुझं नावच झालंय तर अजून आण बुवा <laughs> कमवून, असं काही न करता ती बिचारी निगुतीनी व्यवसाय करत राहिली. तिचा ती डॉक्टर आहे आणि तिच्यामुळे मग मला जी काही थोडीशी एका परीनं रिस्क जास्त घेऊन काही करता गोष्टी आल्या, म्हणजे सिनेमे तयार करणं ही गोष्ट खरं तर नव्हतीच, म्हणजे याचा स्किलसेटही नव्हता, पूर्वपीठिका नव्हती, त्याचा अभ्यास नव्हता, म्हणजे ज्ञान शिक्षण नव्हतं व्यवस्थितनं आलेलं. पण एक नाटकातनं त्याच्या पुढचा उपज अंगाने आलेलं ते असं ते स्वप्न होतं आणि ते स्वप्न चेस करताना खूप रिस्क घ्यावी लागली. तर त्यावेळेस घरच्या मंडळींनी आणि ह्या सगळ्या मंडळींनी साधं राहून एक आधार भक्कम पुरवला आणि म्हणून काही गोष्टी करता आल्या. तर आपली आपली एक धाटणी म्हणून ठरवून जर चालत राहिलं तर मला वाटतं मजा येते आणि मग प्रोफेशनची जी कंपल्शन्स आहेत किंवा जी प्रेशर्स आहेत त्यापासून दूर राहता येतं असं मला वाटतं.
सिनेमा बनवणं हे पूर्ण प्रोफेशनल प्रेशर्सपेक्षा लांब आहे का का नाही आहे?
ते प्रोफेशनल प्रेशर म्हणजे तुला काय म्हणणं काय त्या
हे चालला पाहिजे म्हणजे आज देऊळ बनवाल का, किंवा आज देऊळवरती मीम्स ज्यावेळी व्हायरल होतात त्यावेळी काय वाटतं, असं थोडा उलटा?
मला काहीच वाटत नाही. आता तुम्हाला खोटं वाटेल, पण मी लिहिलेले सगळ्या चित्रपट मुख असे मुखोद्गत असलेले गटच्या गट आहेत, वेगवेगळे देशा परदेशात गट आहेत आणि ते अवचित भेटतात कुठेतरी आणि ते म्हणतात की मला अमुक अमुक तुमचा बाळासाहेब मुखोद्गत आहे तर किंवा वळू मुखोद्गत आहे, देऊळ मुखोद्गत आहे. तर मी म्हणतो बाबा तो माझा आता उरलाच नाही, तो तुमचा आहे. कारण कलाकृतीची एकदा नाळ तोडली आणि ती प्रेक्षकांपुढे सादर झाली की ती प्रेक्षकांची होते. तुम्ही त्यात अर्थ वाचू लागता. तो कदाचित मी पेरलाच नाही, तो माझ्या डोक्यातनं आलेलाच नाही, ते तुम्ही त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे. आणि तेच कलेचं फार महत्त्व आहे की ते अनेक मुखात जाते, अनेक हृदयात जाते आणि ती त्यांची होते. त्यामुळे त्याचं प्रेशर काही उगाच वागवावं आपण आणि आपल्याला खूप काही शिंग फुटून घ्यावी असं कधी होत नाही. आणि यशाचं म्हणशील तर यशासाठी इथे आलोच नव्हतो. म्हणजे सिनेमात का जावं तर बाबा पैसा होईल आणि प्रसिद्धी होईल हे नव्हतंच काही. तर नाटक करत होतो आणि नाटकामध्ये बऱ्याच कलांचा अंतर्भाव असतो, म्हणजे नेपथ्य असतं, त्यायोगे चित्रकला येते, मांडण कला येते, इतर काही गोष्टी येतात, दिवे असतात, प्रकाश योजना येते, संगीत असतं. पण त्याही पेक्षा इतर गोष्टीमध्ये रस होता. अजूनही काहीतरी हे पण मला यावं, ते पण मला यावं असं वाटत असे. आणि मग चित्रपट या गोष्टीमुळे ती एक संधी मिळाली की चित्रपटात सगळ्याच कला असतात, मग त्या कलांचा त्या निमित्ताने एक सहवास घडेल, त्याच्याबद्दल काहीतरी अभ्यास करता येईल, म्हणून चित्रपटाकडे गेलो. आता हेतूच हा आहे की नवं काहीतरी करता यावं, जे प्रचलित आहे ते आवडत नाही, जे चित्रपट तेव्हा चालू होते ते आवडत नव्हते आणि असं वाटत होतं की अरे ह्यापेक्षा काहीतरी चांगलं करता येऊ शकतं आणि मग करता येऊ शकतं तर तुम्हीच करायला पाहिजे, म्हणून तो चित्रपट केला. तेव्हा ते कुठलीच यशाची कल्पना नव्हती. जे प्रचलित नाही तेच करत बघ असल्यामुळे त्याला यशाचा कुठलाच इतिहास नव्हता. इनफॅक्ट काही ज्येष्ठ लोक जी पुण्यातली होती, म्हणजे आपल्या प्रभातचे दामले, तर त्यांनी फार कळकळीने सल्ला दिला होता की वळू असं नाव ठेवू नका, म्हणजे स्त्रिया येणार नाहीत सिनेमा बघायला, तर असं त्यांनी सांगितलं होतं. पण आम्ही म्हणलं अहो आम्हाला वळूच वाटते हो. तर एक भाबडेपणा होता, निरागसपणा होता आणि मला असं वाटतं की तो टिकवून ठेवूनच नवीन प्रयोग करता येऊ शकतो. सतत तुम्ही यशाच्या दावणीला बांधून काही आखणी करून काही करत राहाल तर कलाक्षेत्रामध्ये काम म्हणजे तुम्ही प्रस्थापित व्हाल, पण नवे प्रयोग कदाचित नाही होणार. त्यामुळे हा विचार करत करत मी आणि उमेशनं जे काही काम करायचं ते केलं, म्हणून वेगवेगळ्या धाटणीचे चित्रपट करू शकलो. त्याच्या यशापयशाचं सगळंच उत्तरदायित्व आम्ही प्रेक्षकांवर आणि इतरांवर सोडलं. आणि तिकीटबारीवर किती धंदा करतोय अथवा किती फेस्टिवल्सला सिनेमा गेला या कुठल्याच गणितामध्ये त्याचं यशापयश आम्ही ठेवलं नाही. आमच्या यशापयशाची व्याख्या आमची स्वतंत्र होती.
हे मला मान्य आहे, पण तरी भारी कधी वाटतं? तिकीटबारीवर चालल्यावर, कल्ट झाल्यावर, अवॉर्ड मिळाल्यावर, का व्हेनिस बेनिस फेस्टिवलला गेलं?
खरं सांगू का, कोणीतरी एक अगदी मनापासनं माणूस त्या सिनेमाचं आकंठ आस्वादन करतो आणि त्यातल्या बारकाव्याबद्दल कधीतरी कुठेही पानाच्या टपरीवर बो- येऊन बोलतो तेव्हा सुद्धा, म्हणजे मी कोल्हापुराचीच तुझ्या गावची आठवण सांगतो. देऊळ सिनेमा चालला होता तिथे आणि बऱ्यापैकी चांगलं त्याला प्रतिसाद मिळाला होता. आम्ही आपलं थिएटर टू थिएटर असा निर्माते पण सोकळला असल्यामुळे ते आपलं जात होतो आणि सगळ्यांना प्रेक्षकांना भेटायचं इंटरव्हलमध्ये, असं म्हणजे वा वा मायबाप तुम्ही आलात वगैरे असं सगळं करायचं. तर गेलो तिथे, ते इंटरव्हल व्हायचा होता अजून आणि मग थांबलो होतो आम्ही आपले तिथे कोपऱ्यात. तर तेवढ्यात इंटरव्हल झाला आणि एक अत्यंत मस्त असे तर्र झालेले वयस्क गृहस्थ ज्यांनी लावूनच आतमध्ये सुरेचं प्राशन करून ते आत बसले होते आस्वाद घेत, त्यांनी मला बघितलं आणि ते जे काही खुश झाले. इंटरव्हलपर्यंत त्यांनी सिनेमा बघितला होता आणि ते मला म्हणजे गळामिठीच घातली त्यांनी. नाही नाही म्हणले. आणि मग ते त्यांच्या त्यांच्या कोल्हापुरी म्हणजे अहो काय घंटा पिक्चर काढलाय म्हणले. आता घंटा पिक्चर म्हणल्यानंतर आम्ही चपापलो, याला घंटा कुठं पिक्चर काढलाय? तर त्या पोस्टरवर घंटेचं चित्र होतं आणि ती घंटा मी वाजवतोय असं ते अच्युत पालवांनी केलेलं एक पोस्टर होतं आणि खाली नाना आणि दिलीप प्रभावळकरांचे चेहरे. तर त्या गड्यांनी मला ते घंटा पिक्चरचे हिरो आहे म्हणले, तुम्ही तुम्ही पान खाल्लंच पाहिजे माझं आमचं कोल्हापूरचं. आणि मी म्हणलं अहो मी पान नाही खात. नाही नाही म्हणले तुम्ही ते आज खाच म्हणले, काय पिक्चर काढलाय म्हणले घंटा पिक्चर. आणि त्यांनी तिथे जाऊन ते पान खाऊ घातलं मला. तर आता अशा ज्या पावत्या मिळतात ना, किंवा मी म्हणल्यासारखं तुला की इथे कोविडच्या काळामध्ये देऊळ मुखोद्गत असल्यामुळे एकत्र आलेली मंडळी आहेत, तर त्यांनी अगदी रेकॉर्ड ब्रेक रक्तच गोळा केलं आणि ते पुरवलं सगळ्यांना समाजाला. आणि ते मला सांगितलं की आम्ही एकत्र इथे आलोय तर ते अशामुळे आलोय. तर आता अशा पावत्या मिळणं किंवा आपल्या गिरीप्रेमी संस्था त्याचे गिर्यारोहक गेले आणि त्यांनी एव्हरेस्ट सर केलं पहिल्यांदा, तर त्यांच्या सत्कार समारंभाला मी गेलो होतो. त्यातल्या एकांनी सांगितलं की अहो तुमच्या सिनेमाने आम्हाला खूप साथ दिली. म्हणलं काय तिथे कुठे काय साथ? तर म्हणे नाही, ते आम्ही चौथ्या कुठल्या कॅम्पवरनं तिथे लॅपटॉपवर देऊळ बघायचो की पुन्हा चढाई करायचो म्हणे, सगळा मूड यायचा मस्त छान. तर असं आहे की ह्या पद्धतीच्या पावत्या ह्या जास्त भरीव आणि चांगल्या वाटतात, म्हणजे थोडंसं आश्वस्त करतात. पैसा किती कमवला आणि काय, कारण पैसे त्याच्यात खूप मॅन्युप्युलेशन आहे या चित्रपट धंद्याच्या कलेक्शन्स आणि या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे गुणवत्तेलाच पैसा मिळेल याची काही तिथे असं थेट समीकरण नाही, तिथे वेगळ्या गोष्टींनाही पैसा मिळतो.
ही सगळी समीकरणं बाजूला ठेवली आणि आज सिनेमा लिहायला सांगितलं तर कशावर लिहाल?
अनेक गोष्टींवर लिहिता येण्यासारखं आहे जे आता मी म्हणजे माझ्या विचारकक्षेमध्ये जे आहे ते की आम्ही आता इतके कळपाकळपामध्ये विभागले गेले आहोत, आमच्या विचारांचं फ्रॅगमेंटेशन होत आहे, म्हणजे माणूस म्हणून आमच्या आमच्यातच दुभंग तयार होतोय, सत्याचा अपलाप झालेला आहे, म्हणजे आम्हाला कोणावरच विश्वास म्हणजे ट्रस्ट डेफिसिट ज्याला म्हणतात इंग्रजीमध्ये, तसं विश्वास टाकण्याची जी प्रक्रिया होती ती आता खूप विरळ झालेली आहे. अशा अनेक गोष्टींवर म्हणजे जात वास्तवाच्या बद्दल आम्ही इतके प्रखर होत चाललेलो आहोत की प्रत्येकाला आपलं अगदी आता आडनाव तपासूनच घ्यावं असं वाटतं आहे. आणि वेगवेगळे जातीनिहाय आम्ही कळप बांधतो आहोत, पक्षनिहाय कळप बांधतो आहोत, पुन्हा उजवडावं असं ध्रुवीकरण करतो आहोत, असे नाना विषय आहेत.
त्याच्या पलीकडे जाऊन आमचं आमची बुद्धी आणि विचारशक्ती गहाण टाकतो आहोत. आणि आम्हाला सगळ्यांनाच इतका असा ज्वर आलाय की आम्हाला राजकारणच कळायला लागलं सगळं. आणि thanks to you guys media, कारण इतकं उद्बोधन तुम्ही वेगवेगळ्या विषयावर करताय की माझं प्रोसेसर तेवढा कॅपॅसिटीच नाही, पण मला अर्थाचं पण सांगताय, कामाचं पण सांगताय, म्हणजे चारी पुरुषार्थ तुम्ही मला सांगताय. आणि एवढं करूनही मला काही वैराग्य येत नाही. म्हणजे माझा भोग पुन्हा वाढतोच आहे. म्हणजे मला तुम्ही इतकं उचकवताय, अरे तू हे घेतलंस का, अरे तू हे पाहिलंस का, हे वाचलंस का, अमुक ठमुक. आता ह्या सगळ्यामध्ये माणसाचं नेमकं काय होतंय, तर मला कीव येते माणसांची, आणि स्वविचार राहिलाच नाही कोणाचा. माझ्या काहीतरी अपयशाचं सो कॉल्ड ते अपयश कोणी ठरवलं तर समाजाने, तर माझ्या अपयशाचं खापर मी ह्याच्या त्याच्यावर फोडत राहतोय. मग फार अगदी जातीपासून, नावापासून, धर्मापासून सगळ्यावरती मी खापर फोडतोय की ह्यांच्यामुळे मी अपयशी किंवा ह्यांच्यामुळे मी असं असं सगळं झालेलं वास्तव जे आहे त्याच्यावर लिहायला पाहिजे. आणि हा ट्रस्ट डेफिसिट सगळ्यात म्हणजे मला फार धोकादायक वाटतो, कारण आता माझा संवादावरही विश्वास नाही राहिला. कारण मी जे बोलतो आहे ते नेमकं तुला कळतंय का नाही याच्यावर माझा विश्वास नाही राहिला. मला असं वाटतं की अरे काहीतरी डाऊट आहे बरं का, कारण माध्यमं तशी आली. व्हॉट्सॲपवर तुम्ही एक निरोप लिहा जनरल, तुमच्या मनात एक आशय ठेवा आणि लिहा एक निरोप, तो दुसऱ्याला दुसरंच वाटतं ते, तो वाचलं की की ते लगे भांडायला लागतो की तू असं कसं काय लिहिलं. म्हणजे माझे आहेत मित्र एक काय बसलेले, त्यांनी माझ्याशी, मी त्यांचं कौतुक केलं होतं तर ते भांडायलाच लागले माझ्याशी, म्हणले असं कसं लिहिलं तुम्ही. मग त्यांना विस्कटून सांगावं लागतं की नाही नाही असं असं आहे, त्याचा अर्थ माझ्या मनात असा आहे. पण बोलताना कसं शब्दाला नाद आहे, त्या नादामुळे माझ्यामध्ये काहीतरी कंपनं तयार होतात आणि मला आशय कळतो. शब्द हा अर्थाचं ओझं घेत जगत असतो बिचारा. तो जो अर्थ जो आहे ओझ्याचा, तो अर्थच माध्यम काढून टाकायला लागली ही नवी. अशा वेळी अवघड होतं, फक्त शब्द बापुडवाणे समोर येतात आणि मग अर्थाचा अपलाप होतो, कम्युनिकेशनची गॅप तयार होते, त्याच्यामुळे विश्वासाची गॅप तयार व्हायला लागली. आणि ते माझ्यासाठी फार मोठा कन्सर्नचा विषय आहे की माणसाचा परस्परावर विश्वास टाकणं फार रिस्की वाटायला लागलं.
समजा माध्यमांनी हा प्रश्न तयार केला आहे तर माध्यमच याचं उत्तर देऊ शकतात का की हा ट्रस्ट डेफिसिट परत कसा आणताय?
मला नाही वाटत आत्ता माध्यमांच्या त्या हातात राहिलं. पण मी स्वतः माध्यमकर्मी राहिलेलो आहे, म्हणजे मी नोकरी केलेली आहे माध्यमात, रेडिओमध्ये, पण आता ते माध्यमांच्या हातात राहिले असं मला वाटत नाही. म्हणजे उदाहरणार्थ साधनं सध्या इतकी प्रबळ झालेली आहेत की साध्य काय असावं हे सुद्धा साधनच ठरवायला लागलेली आहेत. जसं की उदाहरणार्थ नवीन आता हे चॅटबॉट्स आणि अमुक ठमुक असं, तर मी माझं साध्य काय ठेवावं, माझ्या जगण्याला अर्थ शोधत असताना मी काय म्हणजे कशात अर्थ पाहावा हे मला तुम्हीच सांगता आहात. आणि तुम्ही सांगता आहात म्हणजे कसं, तर तुम्हाला गव्हर्न करणारी एक अर्थसत्ता आहे, त्या अर्थसत्तेला गव्हर्न करणारे कोणीतरी तंत्र सम्राट आहेत, है की नाही. आता ते लोक कोणीतरी ठरवतायत. आता ते जर म्हणतील उद्या की नाही नाही आता बास झालं, चला सगळे मंगळावर, तर आम्ही तुम्ही माध्यम आम्हाला पटवून द्यायला लागाल मंगळावरच जायला पाहिजे असं तुम्ही पटवून द्यायला लागाल. आणि ते तुम्ही करता, म्हणजे सगळे जर <laughs> करतात.
आणि मग लक्षात असं येईल की नाही नाही, पुण्यात राहणं योग्यच नाही, मंगळावरच राहायला पाहिजे, हिंजवडीतच राहायला पाहिजे, अमुकच राहायला पाहिजे, इथं आम्ही तुम्ही फार्म हाऊस घेतलं तरच तुम्ही अराइव्ड आहात. आता इथं पोस्टर्स लागतात ना बिल्डर्स, अराइव्ड असं ते असतं. अहो कुठं अराईव्ह व्हायचंय, आमचं एकदाच आरोहण झालेलं आहे, ते आता जायचं तेव्हाच म्हणजे गमन होणार, तर आता आरोहण पुन्हा. पण ह्या ज्या नवीन कॉईन केल्या जाणं व्याख्या, जगण्याबद्दलचे सगळेच नियम तुम्ही नवनवे करत राहता, तुम्ही इन अ सेन्स माध्यम, आणि माध्यमं ही सुद्धा साधन आहेत परत. तर त्यामुळे हा आता माध्यमांच्या हातात ती राहिलं नाही की जी ज्या योगे ते विश्वासार्हता परत आणतील. खरं माध्यमांकडे ती जबाबदारी होती आणि त्यांनी ती खूप काळ निभावली, पण मला वाटतं आता माध्यमं थकली आणि त्यांनी शस्त्र ठेवली आणि ते म्हणले की जाऊ द्या, पैशाचाच उदो उदो होऊन जाऊ द्या, आता सगळं पैशाचंच आहे राज्य, पैशाचं आणि तंत्राचं. तंत्रज्ञान म्हणजे तंत्रज्ञान कधीही एवढं हावी झालं नव्हतं. आम्ही माणसाच्या या इव्होल्युशनच्या प्रवासात आता अशा टप्प्यावर आणलंय तंत्रज्ञान की जिथे ते उलटून आमच्यावर उरावर बसणार आहे. आणि त्याबद्दल ज्येष्ठ चांगली लोकं, हुशार लोकं ती चिंतन करतायत, त्याच्या काही उपाय शोधतायत, असं सगळं जगभरात चालू आहे. त्यामुळे असेलच याचं उत्तर. तर अशीच कोणीतरी वाट चुकलेली किंवा स्वतःची नवी वाट पाडणारी माणसं जी तंत्रक्षेत्रात पण काम करतायत ती करतील.
हे सगळी तर प्रोसेस चालू राहील. एक व्यक्ती म्हणून मी खरा आनंद, खरं समाधान, खरं सुख कुठे शोधायचं?
अगदी सहज इथं आमच्या विनोनी बोलवलं की जायचं. हा, मग आता मला पार्टी होती, मी जाऊ शकलो असतो, पण नाही बुवा, आमचा जुना मित्र आहे, त्यांनी बोलवलंय, जायचं, बास संपला विषय. इतकं साधं जर तुम्ही ठेवाल ते तर आनंद तिथेच आहे. माझा मला श्वासोच्छ्वास करता येतोय याच्यातच केवढा आनंद आहे खरं तर. हा, म्हणजे इतक्या despite of such pollution I can breathe, still breathe. बस माझा आनंद माझ्यापाशी आहे तेवढा. आता माझे मित्र चार उद्योजक मित्र आहेत, ते आले आपली माझी मुलाखत पाहायला. मी म्हणलं अरे काय माझी मुक्ताफळं कधी ऐकाल तुम्ही, आता एवढ्या लांबून कशाला येत आहे, तरी ते आले. ह्याच्यात आनंद आहे. तर हा जो आहे की प्रत्यक्ष इंद्रियानुभव, हा जो नवीन तंत्रज्ञानाने खूप दुष्कर केला. इंद्रियानुभवच नाही म्हणजे प्रत्यक्ष तुम्ही भेटतच नाही, तुम्हाला व्हॉट्सअप करतो काय कसं काय, मग मी तुला, बस तेवढंच चाललंय. पण प्रत्यक्ष जेव्हा भेटू, एकमेकाला खांद्यावर हात घालू, थाप मारू, डोळ्यांनी बघू, छान कानाने ऐकू, असं झालं की तिथे आनंद तयार होतो. आणि माणसामध्ये अजून ती क्षमता आहे की तो परस्परांना भेटला असता आनंद तयार करू शकतो. And that's a big plus असं मला वाटतं.
हा आनंद समजा एनरिच करायचा असेल तर कलाकार म्हणून तुम्ही काय विचार करता की ह्या ह्या पद्धतीनं मी ह्या लोकांचा आनंद एनरिच करेन?
तर मला स्वतंत्र विचार करत राहावं लागेल, म्हणजे माझाचा एक स्वविचार घडवावा लागेल. म्हणजे उदाहरणार्थ आता इतकी लोकं आहेत तर इथं मला काहीतरी नवं बोलावं लागेल आणि ज्याच्या पाठीमागे काहीतरी खरोखर चिंतन असेल. उगाच काहीतरी बोलायचं म्हणून काहीतरी वावदूक बोललं असं न करता मी जर नवं काही बोललो, कारण परत माध्यमांनी घोळ केलाय असा की चार मित्र भेटल्यानंतर सगळेजण तेच तेच विषय बोलतात, सगळ्यांना सगळं माहितीच असतं, मग नवं काय सांगायचं?
तर मग इतिहासात जावं लागतं. मग तो कुठला तरी त्यांनी इतिहास वाचलेला असतो असंच युट्यूबवर, तर तो सांगतो की अरे माहितीये का तिकडे त्या अमुक फलाण्यावर असं झालं आणि ह्याचं हे झालं. आता ह्याची काही खातरजमा करून नाही घेतायत, त्यामुळे मग निमूट ऐकून ऐकत बसावं लागतं. ज्या क्षणी माणसाला स्वतःचं बोलणं बंद झालं त्या क्षणी त्याचा रस संपतो आजच्या काळात. कारण प्रत्येकाला बोलायचंय है ना, प्रत्येकाला सांगायचंय, ऐकायचं कोणाला नाही, अशी अवस्था होऊन बसलेली आहे. म्हणून संवाद एनरिच करण्यासाठी मला खरोखर समोरच्यामध्ये इन्व्हेस्ट करून घ्यायला हवं. माझ्यासाठी जितकं मी बोलतोय तितकंच आपल्यासाठी बोलतो आहे, आणि बोलायचं अगदी आवश्यक आहे तेव्हाच बोलतो आहे याचा विश्वास देता आला पाहिजे. Then it will get enrich असं मला वाटतं. आणि त्यासाठी विचार, स्वतःचा विचार करता येणं यासारखं म्हणजे माणसाचं व्यवच्छेदक लक्षण आहे ते. असं असताना आम्ही विचार का गहाण ठेवतो? म्हणजे तसं अनस्कर सर पण सांगत होते, कोणाच तरी ऐकायचं कुठेतरी गुंतवायचे, कोणाच तरी ऐकायचं कुठल्या तरी कोर्सला ऍडमिशन घ्यायची. समाज एका बाजूनी पळतोय, पण तुम्ही थांबा ना, काय हरकत आहे? आणि तुम्ही सगळ्या ज्या ज्या मोठ्या लोकांची दुहाई देता, कुठल्याही क्षेत्रातले असू दे, त्या सगळ्या लोकांनी स्वतःची पायवाट पाडलेली असते. सगळे लोक एका बाजूने जात आहेत तरी पण हा गडी म्हणतो की नाही नाही अरे इथून जरा वेगळं जायला हवं, आणि तो तिथं जातो, जायला लागतो, आणि मग त्याची हळूहळू पायवाट पडते. तो धनगर मे एक मेंढरू उचलतो आणि एका बाजूला टाकतो जिकडं कळप न्यायचा आहे, सगळी मेंढर गपचूप जायला लागतात. हे जे दिशा दाखवणं जे आहे ते कोणीतरी उचलायला लागतं त्याचा पत्कर, आणि तो जर तुमच्याकडे तुम्ही घेतलात तर तुम्ही आनंद एनरिच करू शकता समोरच्याचा.
कलाकाराला परकाया प्रवेश करता येतो असं म्हणतात आणि होतोच. फास्ट झालेलं जग कलाकार स्लो करू शकतो का?
फास्ट वगैरे झालंच नाहीये जग, असं माझं मत आहे. आमचं इंटरप्रिटेशन, त्या जगाचं इंटरप्रिटेशन, आमचं आम्ही जो जगाचा अर्थ अन्वयार्थ लावतो तो उगाचच वेगवान करून ठेवलेला आहे, किंबहुना तो अधीर करून ठेवलेला आहे. अधीर असतं ना, उतावीळ, उथळ पाण्याला खळखळाट, तसं करून ठेवलंय. त्यामुळे आम्हाला नाहीतर सूर्य त्याच गतीने फिरतोय, होय की नाही? म्हणजे काळाचं जे मापन आहे ते तेच आहे आणि ते अजूनही तसंच होतंय. म्हणजे तुम्ही भूगोलाच्या तज्ज्ञांना विचारा, काही फरक त्या अर्थाने होत नाही. पृथ्वीचा आज जेवढ्या वेगाने कलायचा आहे तेवढाच कलतोय. तर असं सगळं असताना तरी सुद्धा आमचा भास, त्या त्याच्याबद्दलचा अनुभव, काळाच्या वहनाबद्दलचा, म्हणजे how the time is passing by, याचा आमचा अनुभव बदलतोय. आणि तो का होतोय? म्हणजे प्रोसेस होती प्रत्येक गोष्टीला. म्हणजे साध्या अगदी की आता मला तुला भेटायचं आहे किंवा काय आपल्या दोघांना मिळून चहा प्यायचा आहे, तर मी तुझ्या घरी येत होतो, मग तू चहाचं आदण ठेवत होता, मग तो चहा वगैरे वगैरे. आता असं व्हायला लागलं की तू मी आल्या आल्या तू पटकन स्विगीच करतो आणि मग चहा एक जाऊ दे, पण दुसरं काहीतरी खायला प्यायला तू ते मागवतो.
तेवढ्यात जाहिरात लागते टीव्हीवरती, अरे अरे हे, की लगेच मी म्हणतो अरे हे मागव ना, की लगेच तू ते मागवतोस, ते पण तिथं लगेच मिळतं. म्हणजे एखाद्या गोष्टीचं माहिती फक्त मिळाली असता तिथून ते अनुभव इथपर्यंत तुमचा प्रवास फार वेगवान होतोय. त्यामुळे त्या अर्थानं टाइम श्रिंक केला जातोय इन टर्म्स ऑफ एक्सपिरियन्स, आणि स्पेसही श्रिंक होते. म्हणजे टाइम आणि स्पेस या दोन एलिमेंटच्या बाबतीमध्ये जसं कला ते करू शकते तसं आता आमचं जगणं त्या पद्धतीचं व्हायला लागलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला सगळीच गोष्ट फार पेस वाढला, वेगवान झालं असं भासायला लागलेलं आहे. वस्तुतः तुम्ही जर थांबलात, जाऊ दिलं ते ट्रॅफिक आणि थांबलात शांत, तर काळ तुमच्यासाठी थांबून राहतो, काय प्रॉब्लेम नाही. आणि ते ओशोंनीच सांगितलेली गोष्ट गेले काही दिवस मला फार अगदीच ती फार भावलेली आहे. त्यांनी कथा सांगितली होती एक, की ते कोणातरी स्नेहाकडे गेले आणि मग तिथे दोन पोरं खेळत होती बाहेर, हे आपले गप्पा मारत होते आणि मग ती पोरं खूपच भांडायला लागली, म्हणून ते उठले आणि ते गेले आणि म्हणले का भांडताय रे पोरांनो? तर ते म्हणे अहो नाही, हा माझी म्हणतोय की ही काळी गाडी माझी आहे. तिथं कुठली गाडीच नव्हती म्हणले. तर मग कुठली गाडी? तर तो म्हणला ओ काका तुम्हाला राव गेम पण नाही माहिती, कशाला उगाच तुम्ही. नाही नाही म्हणले मग शिकव ना तू, काय गेम आहे? तर म्हणे काय नाही, त्या वळणावरनं जी गाडी पहिली येईल ना दिसेल, त्या वळणावरनं वळली की दिसते पहिल्यांदा, दिसल्या दिसल्या म्हणायचं ही माझी गाडी. मग आत्ता एक काळी गाडी आली, मी म्हणलं माझी आहे, तर तो माणूस म्हणला, पोरगा म्हणतोय माझी, तर त्याला काय, त्यामुळे आमचं भांडण होतं. वस्तुतः ते म्हणले की गाड्या जात होत्या, त्याचे त्याचे मालक निघूनही जात होते आणि त्यांना कल्पनाही नव्हती की हे पोरं ती गाडी आपली म्हणतायत. तर तसं ते आहे की विचार ही जी गोष्ट आहे ती तद्वत आहे, ती दुसऱ्या कोणाची आहे, तुम्ही त्याला पजेस करता आहात. तर असं फार व्हायला लागलेलं आहे. मी इतरांच्या विचारांना माझे विचार मानून खूप वेगवेगळ्या विषयांबद्दल मला गती आली असं समजून अनेक चिंता माझ्याच डोक्यावर आहेत आणि मी त्याला सक्षम आहे असं स्वतःला भासवून जगू पाहतोय, आणि त्यामुळे मग हा पेस वाढला, कुठं काय झालं असं होतंय. पण वस्तुतः माझ्या दृष्टीने जरी पेस तोच आहे, तुम्ही तुमच्यापुरता तो कमी जास्त करू शकता. एखादा अत्यंत स्फुल्लिंग देणारा विचार तुम्हाला वाटला तर तुमची चेतना वाढते, तुमचे ठोके वाढतात आणि तुम्ही विद्युत वेगानं कल्पनेच्या भराऱ्या मारून एखादं काहीतरी स्फुट लिहिता अथवा काव्य करता, तिथे तो वेग वाढतो. पण अन्यथा जगण्यामधला मनुष्याला ते अवगत नाही की त्याने काळाशी काही चाटळपणा करावा.
हे सगळं बोलायला सोपं असलं तरी करायला अवघड नाही का?
आहे, खूपच अवघड आहे. म्हणून तर त्रेधा उडतीये ना, प्रचंड अवघड आहे, पण ते करत राहिलं पाहिजे. आता काय, मला जे शक्य होत नाही ते वारंवार मी बोलत तरी राहतो, माझ्याशी घोकत राहतो, तेव्हा मग काहीतरी मला ती आउटकी येईल, नाहीतर नाहीच होणार. तसं ते आहे की मला काही हे मी बोलतोय म्हणजे मला सगळं जमलं अशातला भाग नाही. कटाक्षाने मी मला स्वतःला आठवण देतोय परत परत की हे करावं लागेल आणि असं केलं तर काहीतरी मजा आहे, एवढाच भाग आहे. म्हणजे ते का त्याच्यात मास्टरी मिळवलेले खूप ग्रेट लोक असतील, आज माझ्या आजूबाजूत मला ठाऊक पण आहेत काही लोक, पण माझं काही तेवढं तेवढा प्रवास नाही.
आम्ही या थिंकफेस्टला विचारांची मैफिल असं नाव दिलेलं. या मैफिलीचा क्रिसेंडो म्हणून तुम्ही काय सांगाल?
अरे बापरे, क्रिसेंडो माहीत नाही, माझ्याकडे फार म्हणजे त्या कमी वकुबाचा माणूस आहे मी. मला जर शास्त्रीय गाणं येत असतं तर मी आत्ता एखादी लकेर गायली असती अथवा काव्य मला प्रसन्न असतं तर मी कविता म्हटली असती. पण क्रिसेंडो म्हणून मला असंच एवढंच वाटतं की आम्ही स्वविचार टिकून ठेवू, याबद्दल खूप सजग होऊ. आजची माध्यमं नेमकी काय करतायत, आजचं तंत्रज्ञान नेमकं काय करतंय याबद्दल सजग होऊ. एवढं जरी आम्ही केलं आणि माणूसपणाचा आमचा प्रवास खूप वर्षांपासून चालू आहे, त्या प्रवासामध्ये एक पाऊल पुढं जाऊ याच्या प्रयत्नात राहू. आत्ता फार मला म्हणजे माणसाचं पुन्हा प्राणीकरण किंवा तसं होणं हे हा प्रवास फार जाणवतो. तसं न होता आणू आणिक जास्त मानव्याच्या व्याख्या प्रखर करत, त्याला पैलू पाडत, नवं नवं शोधत माणूस होण्याचा प्रयत्न करत राहिलं पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या कामी एकमेकांना सहकार्य पण करायला पाहिजे. म्हणजे कोणीतरी एक करत असतो, त्याची हेटाळणी कुचेष्टा न करता त्याच्याबरोबर राहायला हवं, थांबायला हवं आणि कळप सोडून एक एकटं कुठेतरी भटकायला हवं असं मला वाटतं.
Girish Kulkarni, खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you.